नमस्कार, मी संतोष धुमाळ आणि आपण बघत आहात माझं यूट्यूब चॅनल संतोष धुमाळ शेतकरी मित्र. आज आपण पुन्हा तारीख सांगतो 6 सप्टेंबर 2025 आणि आपण आलेलो आहे मेहंदीपूरला राम सनगटे यांच्या कांद्याच्या चाळीमध्ये. हा कांदा केव्हाचा आहे, विकणं चालू आहे आणि आज खुलताबादवरून डॉक्टर साहेब आलेले आहेत, त्यांचाही परिचय करून घेऊ. आम्ही ॲक्च्युअली आता कापसाच्या प्लॉटला व्हिजिट करण्यासाठी डॉक्टर साहेब पार खुलताबादवरून. डॉक्टर साहेब, किती किलोमीटर?
इथून कमीत कमी 20-25 किलोमीटर येईल. हा, 25.
खुलताबाद तुमचं गाव. <clears throat> 25 किलोमीटर.
20 नाही, जास्त येईल.
हा.
30, 30, 35 किलोमीटर.
35 ते 40 किलोमीटरवरून इथं आलेत. आधी सगळ्यात पहिले आपण ह्या कांदा चाळीमध्ये म्हणजे चालता चालता राम भाऊंनी इथं बोलवलं आणि डॉक्टर साहेब पाहायला लागले. तर डॉक्टर साहेब, तुमचा परिचय द्या.
माझं नाव अहमद पटेल, मी राहणार राजारे टाकळी, तालुका खुलताबाद, जिल्हा औरंगाबाद.
राजाराय टाकळी.
राजारे टाकळी.
हा, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
हा.
ठीक आहे. <clears throat> हा आता आपण कांदा बघू शकता. आपण आता माईक माणसं तीन आणि माईक दोन असल्यामुळे आम्ही ऍडजस्टमेंट करतोय. तर हा कांदा आहे. तर आता डॉक्टर साहेब, आपण आज जाऊन बघू शकता काय काय नाही, कांदा किती आहे आणि तुम्ही बोललेलं आम्हाला ऐकू येणार आहे बिनधास्त.
हो हो.
तुमचं मत व्यक्त करा याच्यामध्ये. आता सप्टेंबर महिन्याच्या हिशोबाने सड किती वाटते याच्यात?
सड 0% समजा.
अच्छा.
सड 0%.
बरं, तुमचा अनुभव?
आणि हा जो कांदा आहे, असं ऑर्गेनिक कांदा रासायनिक पेक्षा खूप चांगला पटीने चांगला वाटतो आणि खाण्यासाठी पण चांगला आहे.
तो तर आहेच, पण समजा केमिकल सोडून आता ऑर्गॅनिक केल्यानंतर या दिवसांमध्ये म्हणजे सप्टेंबर महिन्यापर्यंत तुमचा आणि तुमचा अनुभव समजा माहितीप्रमाणे की बाबा किती सड निघू शकते किंवा
हा. 0% सड आहे ना सर. 20 ते 25% सड आहे सध्या लोकांकडे.
लोकांकडे आहे.
हा.
आणि याच्यामध्ये
आमच्या स्वतःच्या भावाचं कांदा चाळीमधून आता विकलं त्यांनी, ते कमीत कमी 20% त्याच्यात निघाले.
बर. म्हणजे निवडणे, भानगडी सगळं करणं आलंच, लेबर आलं.
निवडणे, हो हो हो. याला निवडायची गरज नाही.
राम, ही जी तुझी चाळ आहे, हा किती एकरचा कांदा आहे हा?
हा 1.5 एकरचा कांदा होता, पलीकडून होता काही, ते विकला.
तो विकला.
हा, ते चाळीमधला.
या कांद्यामध्ये तुला किती वेळा ते काय म्हणतात ते आटला पलटी पलटी मारावं लागली?
पलटी.
काहीच नाही, काहीच नाही. ते एक घुशीना हे केलं होल, ते मध्ये पाणी आलं, त्याच्यामुळं एक पहिलं 30-40 गोण्या भरल्या इथल्या आणि मग ते घरच्याला वल्ल वाटलं म्हणून हम पाठीमागं टाकला.
हा. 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 तर थोडस ओढून दाखवू शकतो का थोडं खाली?
हो, चालतं ना वडायला, त्याला काय.
या तुम्ही आतमध्ये थोडं, म्हणजे खालचा कांदा कसा निघतोय काय निघतोय थोडं कळेल आपल्याला.
हा हा, ठीक आहे डॉक्टर साहेब, वडा वडा, तुमच्या हातानंच वडा ना. मी वडल्यापेक्षा ते ना वडलेलं बरं.
या कडू भाऊ थोडं पुढे जा.
पुढं या.
डॉक्टर साहेब, जेवढं तुम्ही उकरलाय तेवढ्यापर्यंत किती सड निघायला पाहिजे होती अंदाजे?
काही एक बी नाही याच्यात, कमीत कमी 20 एक तरी कांदे निघायला पाहिजे नव्हते.
पण आता याच्यात किती असते?
एक बी नाहीये, एकही नाही.
एकही नाही.
हे तळाचा कांदा आहे हा.
हो, तर हा आहे सेंद्रिय शेतीचा फरक साहेबा. राम, ते घुशीचा हे दाखवून द्या आम्हाला.
आणि हे सडमुळेच आम्ही लावत नाही कांदा.
हा, इथं ही माती ओढली.
याला ठेवावं लागतं, हे जाळी
हे इथं घुशीचा
इथं घुशीचं
बनवा. खालचं करा.
नळा आहे.
इथं पण हे काय माती ओढली.
हा ना, अंतर बी कमी आहे ना.
आणि
जी चाळ बनायला पाहिजे ती चाळ बनलीच नाही ना.
सारखा थोडा पाणी.
थोडीशी सड झाली काय भीती होती तुम्हाला?
हा, थोडीशी सड असं एक अंदाज आला आम्हाला.
आता हे वर पाहिजे नव्हती आणि त्याला अँगल लावून जर हे केलं असतं तर हे घुशीचं हे नुकसान झालं नसतं.
इथं याच्या खाली हे पाईप टाकले, ही माती ओढली त्यांनी, इथंच ओल पाडलं. आणि अशी हा डेक घुशीचाच येतो हा.
इथून मातीने छिद्र केलं.
आणि हे नवीन केलेलं आहे आता.
पण एक आश्चर्यच आहे, समजा इथं छिद्र केलं आणि इथून पाणी जरी गेलेलं असेल तर वाटत नाहीये की तिथं सड आहे.
हा हा
ठीक आहे,
ओलसर पण जातो ना सर खालून.
ओलसरपणा जातो ना.
एखादा दिसतोय खाली.
हम्म.
ठीक आहे, हा तिथं
इथं असन पण तिकडं नाहीये काही.
हम्म.
तिकडं नाहीये, चाळीमध्ये तुम्हाला दिसलं.
नाही काही, काहीच नाही दिसला.
आता हे डॉक्टर साहेब खुलताबादून आले, ते तर काही खोटं बोलणार नाही. नक्की पाहिलं तुम्ही तसं?
नक्की उकरून पाहिलं ना मी. <laughs>
तर बघत राहा माझं युट्यूब चॅनल संतोष धुमाळ शेतकरी मित्र. पिकासोबत जमिनीची काळजी आणि खिशाची काळजी हे सगळ्यात महत्वाचं. कडू भाऊ, कमी आहे.
खर्च खूप कमी येतो ना त्याला ऑर्गेनिकला.
हा, ते थोडं विचारायचं राहिलं, आता विचारूनच घेऊ. तसा व्हिडिओ झालेला नाही ते आपल्या कांद्याचा.
हम्म.
साधारणपणे फवारण्या किती झाल्या होत्या कांद्याला?
कांद्याला काय एक 3 फवारण्या केलाय.
3 फवारण्या. त्याच्यात एकही कीटकनाशक नाही, बुरशीनाशक काहीच नाही.
नाही नाही, काहीच नाही, काहीच नाही.